नियोजक म्हणजेच प्लॅनर. नियोजन हे कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी अपरिहार्य आहे. नियोजनामुळे कार्याचे उद्दिष्ट स्पष्ट होते, कामाची दिशा ठरते व गती वाढते. वेळेचा अपव्यय टाळता येते. मनुष्यबळ, पैसा आणि इतर संसाधनाचा प्रभावीपणे वापर होतो. भविष्यातील आव्हाने ओळखून त्यावर उपाययोजना करता येते. कार्य निश्चितपणे पूर्ण करण्याचा आत्मविश्वास निर्माण होतो. राम नावाचा एक मुलगा होता. तो जरा आळशी होता. कोणतंही काम तो वेळेत पूर्ण करत नव्हता. त्यामुळे त्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. चला तर बघूया त्याच्या जीवनातील एक प्रसंग. अरे रोहन, आपल्याला 4 दिवस सुट्ट्या आहेत. तू सुट्टीत काय करणार आहेस? मी तर आजीच्या गावाला जाणार आहे आणि खूप खूप मज्जा करणार आहे. रोहन म्हणाला, तू ये जाऊन, मी माझा सुट्टीतील अभ्यास पूर्ण करतोय. सकाळ झाली, सूर्य उगवला, तरीही राम झोपलेलाच होता. आईने त्याला बघितले. आई त्याला म्हणाली, अरे राम, तुला आजीकडे जायचं ना? मग उठ की लवकर, बस वेळेत येते बरं का, आणि तुला तयारीला पण वेळ लागेल, चल उठ लवकर. तरी पण राम झोपलेलाच होता. रामला जाग आली. तो उठतो आणि घड्याळीत बघतो तर घड्याळीत 9 वाजलेले होते. अरे बापरे, 9 वाजले, मला बस मिळेल की नाही? हे असे म्हणतच तो उठतो आणि तयारीला लागतो आणि धावत पळत बसस्टँडकडे निघतो. तो धावत पळत बसस्टँडवर पोहोचतो. मात्र बसस्टँडवर पोहोचताच त्याच्या आजीच्या गावाकडे जाणारी बस त्याच्या समोरूनच निघून जाते. तो खूप हताश होतो, नाराज होतो आणि बसस्टँडवर बसून राहतो. तितक्यात त्याचे शिक्षक मागे येतात. ते त्याला विचारतात, का रे राम, तू असा निराश का बरं बसला आहेस? रामने घडलेली सारी हकीकत आपल्या शिक्षकांना सांगितली. शिक्षक म्हणाले,
राम, तू जर वेळेचं नियोजन केलं असतं तर तुझ्यावर ही वेळ आली नसती. जीवनात कोणतेही कार्य करताना त्याचं नियोजन केल्यास ते काम आपल्याला ध्येयापर्यंत नेऊन पोचवते. गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून यशस्वी आयुष्याचे पहिले पाऊल आहे नियोजन. अभ्यास, करिअर, कुटुंब आणि मनोरंजन या सर्व गोष्टीमध्ये समतोल राखण्यासाठी नियोजन हे खूप उपयोगी ठरते बरं का.
नियोजनामुळे गोंधळ कमी होतो व ठरलेल्या पद्धतीने काम केल्यामुळे आत्मविश्वाससुद्धा वाढतो. तू जर सकाळी लवकर उठला असता, वेळेत तुझी सगळी कामं आटोपली असतीस आणि तू जर वेळेवर या बसस्टँडवर आला असतास तर आज तुला बस मिळाली असती आणि तू नक्कीच आजीच्या गावाला पोचला असतास. बघ, आता तुला तुझी चूक कळली ना?
राम म्हणाला, हो सर, आज मला वेळेचं आणि नियोजनाचं दोघांचंही महत्त्व कळलं. यानंतर मी कुठलंही काम करायचं असल्यास आधी त्या कामाचं नियोजन करेल आणि नंतरच ते काम करेल, म्हणजे माझं कामही पूर्ण होईल आणि गोंधळही उडणार नाही. खूप खूप धन्यवाद सर, आज तुम्ही मला नियोजनाचं महत्त्व पटवून दिल्याबद्दल.